नारायण राणेंनी धमकी दिल्याप्रकरणी माजी खासदार आणि ठाकरे पक्षाचे नेते विनायक राऊत यांनी सिंधुदुर्ग जिल्हा अधीक्षकांना पत्र लिहिलंय. आमदार, महाविकास आघाडीचे पदाधिकारी तसंच शिवभक्तांना घरातून खेचून रात्रभर एकेकाला मारून टाकेन अशी थेट धमकीच पोलीस यंत्रणेसमोर खासदार नारायण राणेंनी दिली. या प्रकरणी त्यांच्यावर तत्काळ गुन्हा नोंदवण्याची मागणी विनायक राऊत यांनी पत्रातून पोलीस अधीक्षकांकडे केली आहे. सोबतच काल घडलेल्या या घटनेचे व्हिडिओही त्यांनी अधीक्षकांना पाठवले.
नारायण राणेंच्या गंभीर धमकीची दखल घेण्याची विनंती पोलीस अधीक्षक सिंधुदुर्ग जिल्हा यांना केलेली आहे आजच, आणि त्यानंतर उद्याच मी या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी यांच्याकडे सुद्धा त्यांच्या या पक्षाच्या खासदाराच्या मूर्खपणाचं जे वर्तन आहे ते त्यांच्या निदर्शनास आणून देणार आहे आणि त्यांच्यावर कारवाई करण्याची विनंती करणार आहे.